अबकी बार गडकरी सरकार, पण कधी काठावर आकडेवारी आली तरच, असं आम्ही म्हणत नाही आहोत, तर अशा चर्चा सध्या सुरू झालेल्या पाहायला मिळत आहेत. मोदी जर बहुमतापासून काही जागा दूर राहिले तर काय होणार, तर गडकरींचा चेहरा समोर येणार आणि महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या रूपातला पंतप्रधान मिळण्याची शक्यता निर्माण होणार, अशा या चर्चा. वास्तविक अशा चर्चा दोन हजार एकोणीस साली सुद्धा झाल्या होत्या, पण भाजप तीनशे तीन जागा घेऊन एक हाती सत्तेवर आली. त्यानंतर मोदी सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळात असणारी बरीच खाती ही कमी करून गडकरींचं महत्त्व कमी करण्याचे प्रयत्न मोदींच्या दुसऱ्या कार्यकाळात झाले. मात्र आता देखील ती चर्चा सुरू झालेली पाहायला मिळतेय. भाजप जर काठावर आलं तर गडकरी समोर येतील, पण असं होण्याची शक्यता किती आहे? खरंच या चर्चांमध्ये तथ्य आहे का? समजा एनडीएला सत्ता स्थापनेसाठी अजून काही मित्र पक्षांची गरज भासलीच तर मोदींना वगळून इतर पक्ष गडकरींमुळे भाजप सोबत येतील का? थोडक्यात अब की बार गडकरी सरकार अशा चर्चा का सुरू झाल्यात समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवात करूयात ती या चर्चा का सुरू झाल्यात या प्रश्नापासून. तर याचं उत्तर म्हणजे एक्झिट पोल आणि वेगवेगळ्या सर्वेंमधून एनडीए आणि भाजप काठावरच्या बहुमतापर्यंत पोहोचणं. एक जूनला म्हणजे उद्या शेवटचा टप्पा झाल्यानंतर सायंकाळी सहा नंतर अधिकृतरित्या वेगवेगळ्या माध्यमांचे आणि संस्थांचे एक्झिट पोल हे जाहीर होतील. मतदान प्रक्रिया पूर्णपणे पार पडत नाही तोपर्यंत अधिकृतरित्या तरी कोणतेच एक्झिट पोल जाहीर केले जात नसले तरी सट्टा बाजारातनं लावले जाणारे आकडे, राजकीय विश्लेषकांची मतं यावरनं नरेंद्र मोदी सरकार तिसऱ्या टर्ममध्ये बहुमताच्या जवळ जाईल, पण नव्या मित्रपक्षांच्या पाठिंब्याशिवाय बहुमत सिद्ध करू शकणार नाही असं म्हटलं जाऊ लागलंय. समजा असं झालंच तर इंडिया आघाडी देखील दोनशे ते दोनशे पंचवीस जागांचा आकडा पार करण्याच्या परिस्थितीत असू शकते आणि अशा वेळीच इंडिया आघाडी देखील नव्या मित्रपक्षांना सोबत घेऊन सत्ता स्थापनेचा दावा करू शकते. थोडक्यात एनडीए बहुमतापासून काही जागा जरी दूर राहिली तरी भाजपमधनंच नेतृत्व बदलाचे वारे हे वाहू शकतात. अर्थात ज्या काही अबकी बार गडकरी सरकार या चर्चा होत आहेत त्या पूर्ण होण्यासाठी एकच गोष्ट घडायला हवी आणि ती म्हणजे एनडीए अडीचशेच्या वर जात असेल पण बहुमतापर्यंत पोहोचत नसेल तरच. या एकमेव शक्यतेवर गडकरींचा पर्याय हा भाजप समोर येऊ शकतो. अर्थात आता बहुमतापासून एनडीए काही अंतर मागे राहिलं तर गडकरीच का? अशा परिस्थितीत मोदी का नाहीत किंवा राजनाथ सिंग, योगी आदित्यनाथ, अमित शहा यांचे पर्याय समोर न येता गडकरींचाच पर्याय का समोर येईल ते सुद्धा आपल्याला समजून घ्यायला हवं. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कालखंडात भाजप ही मोदीमय झाली. गेल्या दहा वर्षात अनेक नेत्यांना दूर करण्यात आलं. आता भाजप सोबत एकनिष्ठ असणारी पण मोदी शहांच्या गुजरात लॉबी सोबत ऍडजस्ट करू न शकलेली अनेक नावं भाजप सोबत आहेत. अगदी अलीकडचीच उदाहरणं पाहिली तर यामध्ये राजस्थानच्या वसुंधरा राजे, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान अशी अनेक नावं निघतात. अर्थात भाजपची ही कधी काळची पहिल्या फळीची टीम ही सध्या भाजपमध्ये आउटसाइडर झालेली आहे. कमी अधिक फरकानं वेगवेगळ्या राज्यांमध्ये गुजरात लॉबी सोबत ऍडजस्ट न झाल्याची भावना अनेक भाजपच्या मूळ नेत्यांची आहे. जर का एनडीए आणि भाजप ही काठावरच्या बहुमतापर्यंत येत असेल तर मग अशा वेळी हीच टीम पुन्हा एकदा ऍक्टिव्ह होऊ शकते. थोडक्यात भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांसमोर मोदी शहांच्या लॉबीची जी अडचण आहे ती दूर करण्यासाठी एक सुवर्ण संधी असेल, ज्यामुळे हे लोक सक्रियपणे आराखडे बांधू शकतात. भाजप काठावरच्या बहुमतात असेल तर मोदी नसतील असं सांगण्याचं अजून एक कारण असू शकतं, ते म्हणजे आर एस एस अर्थात संघाची भूमिका. काही दिवसांपूर्वी भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी आता आम्हाला संघाची आवश्यकता नसल्याचं वक्तव्य केलं आणि त्याच्या बातम्या प्रकाशित करण्यात आल्या होत्या. या वक्तव्यावरून संघ भाजपवरती आणि विशेष करून या नेत्यांवरती नाराज आहे असं म्हटलं गेलं. गुजरात लॉबीच्या आक्रमक राजकारणामुळे संघ नाराज असल्याच्या बातम्या देखील वारंवार येतच असतात. त्यामुळे संघ सुद्धा सत्तेत राहण्यासोबत मोदी शहांना बाजूला सारण्याची संधी म्हणून ही वेळ हेरू शकतो असं बोललं जाते. आता भाजपच्या अंतर्गत वादांसोबत अजून एक महत्वाची गोष्ट मोदी नकोत म्हणण्यासाठी महत्वाची ठरू शकते, ती म्हणजे आघाडीचं सरकार चालवण्यात मोदींची असणारी मर्यादा. मोदी आणि शहांच्या काळात भाजपने अनेक मित्रपक्ष तोडले. सर्व काही एक हाती कारभार घेण्याच्या हाती घेण्याच्या अतिमहत्वाकांक्षी धोरणात जुने मित्र तोडल्याचे आरोप भाजपवर सातत्याने होत असतात. अशावेळी आघाडीचे सरकार स्थापन करायची वेळ आली तर मित्रपक्षांना सत्तेतला योग्य वाटा आवश्यक वाटू शकतो. पंतप्रधान मोदी हे पंतप्रधान व्हावेत म्हणून काठावर असणाऱ्या एनडीएला बळ दिलं तर मोदींचं बळ हे पुन्हा एकदा वाढेल आणि याच भीतीतनं हे पक्ष इंडिया अलायन्स सोबत राहू शकतात. अशावेळी आघाडी सरकारची गरज म्हणून मोदी नकोत अशी भूमिका मित्रपक्ष घेऊ शकतील. थोडक्यात बहुमताच्या आकड्यापासून काही जागा जरी एनडीए मागे पडली तरी मोदी नकोत या चर्चा मोठ्या होतील, त्या संघातनच होतील, भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांकडून होतील, तसंच त्या मित्रपक्षांकडून सुद्धा होताना दिसतील. पण याचा अर्थ गडकरींचंच नाव समोर येईल हे कशावरनं? तर गडकरींचा पर्याय सगळ्यात ताकदीचा पर्याय अशा वेळी ठरू शकतो असं म्हणायला सुद्धा काही कारण आहे. ती कारणं सुद्धा समजून घेऊयात. गडकरीच का? या प्रश्नाचं पहिलं कारण म्हणजे गडकरींची प्रतिमा. इतिहासातली एक गोष्ट सांगायची म्हणजे वयाच्या बावन्नाव्या वर्षी गडकरी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झालेले. दोन हजार दहा साली इंदोरमध्ये भाजपचं राष्ट्रीय अधिवेशन होणार होतं. आजपर्यंत भाजपचं अधिवेशन पंचतारांकित हॉटेलमध्ये व्हायचं, पण यावेळी पहिल्यांदा देशभरात येणाऱ्या भाजप पदाधिकाऱ्यांची सोय गडकरींनी तंबूत केलेली. सुमारे चार हजार चारशे प्रतिनिधी तंबूत राहिले. त्यामुळे भाजप ही सर्वसामान्यांची आहे हे नरेटिव्ह गडकरींनी दोन हजार नऊच्या पराभवानंतर सेट केलं. त्यावेळी विजनरी नेता म्हणून गडकरींची ओळख झाली.
मोदी सरकारच्या काळात गडकरी हे एकमेव मंत्री आहेत ज्यांनी स्वतःच्या खात्याची आणि स्वतःची वेगळी ओळख तयार केलेली आहे. त्यामुळे समजा भाजप बहुमतापासून दूर राहिली तर त्याचं महत्वाचं कारण ठरू शकतं ते म्हणजे हिंदुत्ववादी राजकारणाला येत असलेलं अपयश. राम मंदिरासारखे मुद्दे हायलाइट करून सुद्धा जर भाजपला यश मिळालं नाही तर विकासाचा चेहरा समोर आणणं भाजप समोरचं मोठं आव्हान असणार आहे. अशा वेळी मोदींपेक्षा अधिक अपील होणारा डेव्हलपमेंटचा चेहरा कोण म्हणून नितीन गडकरी यांचंच नाव समोर येतं. विजनरी लीडर ज्यांच्या नेतृत्वात मोदींना रिप्लेस केलं जाऊ शकतं, जे लोकांना रुचू शकतं आणि दोन हजार चौदा आणि एकोणीस नंतर भाजपपासून दुरावलेल्या मतदारांना पुन्हा जोडून घेण्यासाठी सक्षम ठरू शकतं असं नाव म्हणून नितीन गडकरी यांच्या नावाला पसंती मिळू शकते. पण गडकरीच का या प्रश्नाचं दुसरं कारण म्हणजे नितीन गडकरी आणि आर एस एस अर्थात संघ. गडकरींच्या बाबतीतला एक किस्सा the print मध्ये डी के सिंग यांनी सांगितला होता. यात त्यांनी सांगितलेलं की गडकरींच्या मंत्रालयातल्या एका सदस्याला एका उच्च अधिकाऱ्याकडून फोन आला आणि त्यांना सांगण्यात आलं की आर एस एसचं मुख्यालय असणाऱ्या नागपूरला तुम्ही दर शनिवारी रविवारी जाऊ नये. तेव्हा गडकरींनी हसून उत्तर दिलं की त्यांना जाऊन सांगा, नागपूर हा माझा मतदारसंघ आहे, हजारो लोक तिथं माझी वाट पाहतात. आता या किस्स्यामधली महत्वाची गोष्ट म्हणजे भाजपचं एक केडर हे संघ आणि नितीन गडकरी यांचे संबंध चांगलं जाणून आहे. कधीही भाजप अंतर्गत राजकारणात संघाचं महत्व वाढेल तेव्हा गडकरींचा पर्याय संघ पुढे घेऊन येताना दिसू शकतो असं राजकीय विश्लेषक सांगतात. संघपूरक भूमिका घेताना त्या मुस्लिम आणि दलित विरोधातील नसतील याची काळजी आजवरच्या प्रॅक्टिकल राजकारणात नितीन गडकरींनी घेतल्याचं दिसतं. त्यामुळे आर एस एस म्हणजे संघ देखील गडकरींच्या नावासाठीच आग्रही राहू शकतो. आता गडकरीच का या प्रश्नाचं तिसरं कारण म्हणजे मित्रपक्ष जोडून घेण्याची गडकरींची ताकद. नरेंद्र मोदी सत्तेच्या जवळ जात नसतील तर याचं महत्वाचं कारण असू शकतं ते म्हणजे मित्रपक्षांचं दुरावणं. विखारी महत्वाकांक्षेतनं मित्रपक्ष दुरावले असं कारण सांगण्यात येतं. अशा वेळी आघाडी सरकार चालवायचं असेल तर मित्रपक्षांना जोडून घेणारं नेतृत्व देण्याची गरज ही भाजपमधनं समोर येऊ शकते. अशा वेळी निर्विवादपणे गडकरींचं नाव समोर येऊ शकतं. अगदी महाराष्ट्राचंच उदाहरण घेतलं तर महाराष्ट्रातनं उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट हे दोन्ही पक्ष महाराष्ट्र धर्म किंवा मराठी माणूस पंतप्रधान होतोय म्हणून आपली भूमिका बदलू शकतात. मोदी नकोत म्हणून देखील भाजपपासून दुरावलेले अनेक पक्ष गडकरींच्या नावाला संमती देऊन भाजपसोबत येऊ शकतात. अर्थात मित्रपक्ष नव्याने जोडून घेण्याची आणि ती टिकवून ठेवण्याची ताकद नितीन गडकरींमध्ये असू शकते, म्हणून नितीन गडकरींचं नाव अशा वेळी समोर येऊ शकतो. पण या सगळ्या शक्यता कधी तयार होतात तर भाजप सत्तेच्या जवळ पोहोचू शकत असेल, पण सत्ता स्थापन करण्याला मित्रपक्षांची गरज असेल तर आणि तरच. आता ही शक्यता नेमकी किती आहे हे चार जूनला समजेलच. पण असं झालंच तर महाराष्ट्राला कधीच न मिळालेल्या पंतप्रधान पदाचं स्वप्न मात्र पूर्ण होण्याच्या जवळ महाराष्ट्र पोहोचेल हे मात्र निश्चित आहे.
तुम्हाला काय वाटतं, जर भाजप आणि एनडीएला सत्ता स्थापनेसाठी मित्रपक्षांची गरज भासली तर नितीन गडकरींचं नाव हे मोदींना डावलून पंतप्रधान पदासाठी पुढे आणलं जाऊ शकतं का? गडकरी खरंच पंतप्रधान होऊ शकतात का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.